Lohara शहरात बेशिस्त पार्किंग, रहदारीला अडथळा करणाऱ्या दुचाकी धारकावर दंडात्मक कारवाई पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. लोहारा शहरात आठवडी बाजार आले की सर्वत्र गर्दीच गर्दी उफाळते. शुक्रवार रोजी खेड्यापाड्यातून आठवडी बाजारानिमित्त नागरिक पालेभाज्या, जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी आलेले असतात. दुचाकीधारक हे चौका चौकात आपली दुचाकी लावून आठवडी बाजारात पालेभाज्या खरेदी करण्यासाठी जातात. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बेशिस्त दुचाकींची पार्किंग वाहनधारक करतात. यामुळे चारचाकी वाहनधारकांना व पादचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या बाबीची दखल घेत पोलीस प्रशासनाच्या वतीने गेल्या अनेक महिन्यापासून शुक्रवार आठवडी बाजारनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकासह आदी चौकात पोलीस प्रशासनाच्या वतीने नागेश राजपूत हे मोटार वाहन नियम कायद्यानुसार ऑनलाईन दंडात्मक पावती करीत आहेत. सदर कारवाईमध्ये आज शुक्रवार रोजी बेशिस्त पार्किंग तसेच रहदारीला अडथळा केल्यामुळे एकूण वीस दुचाकी धारकांना ऑनलाईन दंडात्मक कार्यवाही करीत एकूण तेरा हजार दंड वसूल केला आहे. दुचाकी धारकांनी आपले दुचाकी रहदारीला अडथळा होऊ नये अशा ठिकाणी लावावे असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.